स्वतः झाले. ज्या मातोश्रीने यांना पाठबळ दिलं, ज्या मातोश्रीने यांना राज्य नियोजन मंडळाचा अध्यक्ष केला, मला वाटतं महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये पराभव झाल्यानंतर कोणत्याही उमेदवाराची खातरजमा फार केली जात नाही, फार फार तर पुन्हा तिकीट दिलं जातं. पण एक जवळचा व्यक्ती, जवळचा भाऊ, बाळासाहेबांचा निष्ठावंत म्हणून स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरेंच्या पुत्रांनी सन्मान्य पक्षप्रमुख साहेबांनी यांना स्वतःहून बोलवून राज्य नियोजन मंडळाचा अध्यक्षपद दिलं. हे सांगण्याच्या मागचं तात्पर्य काय, ज्यावेळी यांचा पराभव झाला होता त्यावेळी त्यांच्या गाडीमध्ये मी स्वतः होतो, यांचा चेहरा बघण्यासारखा होता. का तर एका विशिष्ट व्यक्तीच्याकडून पराभव झाला होता, तो फार मोठा राजकीय व्यक्तिमत्व ते नव्हतं आणि पराभवाला स्वतः कारणीभूत होते. पण तरी आम्ही गाडी टर्न करून गेल्यानंतर ठाण्यापर्यंत पोचेपर्यंत मातोश्रीतून फोन आला, राजेश अजिबात मनाला लावून घेऊ नकोस, हे पद तुला आम्ही देत आहोत. म्हणजे इतकी जर प्रामाणिकपणानं, निष्ठेने, स्वाभिमानाने आणि अभिमानाने जर राजेश क्षीरसागर यांना जर मातोश्रीमधून इतकी मोठी देणगी दिली, पण त्या देणगीला देखील त्यांनी ठोकरावून दिलं. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे त्यांच्या या कर्मभूमीमध्ये की क्षीरसागर साहेब, हे करण्यामागचं नेमकं कारण सांगा. माझ्या माता भगिनींना, उपस्थित माझ्या बांधवांना माझा एक प्रश्न आहे, माणसाला जगण्यासाठी असं काय लागतं हो? एक चांगला अन्न आणि बाकीचं काय एखादं व्यसन बिसन असेल, काय करत असेल मला माहिती नाही, पण ह्या व्यक्तीला इतकं खाऊन म्हणजे अक्षरशः बागेमध्ये फिरताना ते एक सिम्बॉल असते बा बेडूक, आणि त्याच्यावर लिहिलेलं असते मी कचरा खातो, तसं मी निधी खातो, मी बिल्डरला मारतो, मी डॉक्टरांकडून खंडणी वसूल करतो. आणि त्याचा सिम्बॉल जरा चेंज करूया. आता आमचं सरकार आलं की बागेत हा सिम्बॉल दिसणार तुम्हाला. आणि ही इतकी वस्तुस्थिती चेंज झाल्यानंतर देखील ह्या माणसाच्या मानसिकतेत, ह्या व्यक्तीच्या वागण्यात, ह्या व्यक्तीच्या वागण्यात कसलाही फरक झाला नाही. पण उलट दिशेला तुम्हाला सांगतो, आणि ते ठामपणे या स्टेजवर राजेश लाटकर आणि मी खांद्याला खांदा लावून आम्ही दोघांनी एकत्रित महानगरपालिकेत काम केलं. पण त्यांचा आणि माझा राजकीय प्रवास अगदी महाडिक साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील, बंटी साहेब असतील, या सगळ्यांच्या बरोबर आम्ही काम करताना अगदी प्रामाणिकपणे काम केलं. जाऊ तिथं खाऊ हा राजेश नाही, जाऊ तिथं खाऊ हा क्षीरसागरांचा राजेश आहे बंधूंनो, हे तुम्ही ध्यानात ठेवा. हीच वस्तुस्थिती आहे आणि ह्या व्यक्तीला हीच उपमा योग्य आहे.